तर रायगडचा पालकमंत्री कोण यावरून सुद्धा आता वाद होण्याची शक्यता आहे. पालकमंत्री पदावर शिवसेनेनं दावा केलेला आहे तर राष्ट्रवादीनं मौन बाळगले, तर दुसरीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष असेल. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटपानंतर आता तिन्ही पक्षांच्या नेत्यांना जिल्ह्या जिल्ह्यातील पालकमंत्री पदाचे वेध लागलेत. Uddhav Thackeray यांच्या मुख्यमंत्री काळात रायगडचं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे यांच्याकडे होतं. त्यानंतर सत्ता बदलात हे पद त्यांच्याकडेच राहिलं, पण शिवसेनेच्या नेत्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडे पालकमंत्री पद शिवसेनेकडे असावं असा आग्रह लावून धरला होता. आता रायगड जिल्ह्याला 2 मंत्रिपदं मिळाली आहेत, त्यामुळे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे असेल की भरत गोगावले यासाठी आता दोनही पक्षांकडून जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे.
मला वाटत नाही रस्सीखेच असू शकते, कारण जे आमच्या नेते मंडळीवरती ठरवतील ते निश्चितच योग्य असं ठरवतील. आणि आमचे 3 आमदार आहेत, त्याच्यामुळे आम्ही ती मागणी केलेली आहे. आणि मागच्या वेळेला पण शिवसेनेला ते पालकमंत्रीपद मिळालं होतं, ह्या वेळेला तर मी स्वतः आहे, त्यामुळे ते मिळणं क्रमप्राप्त वाटतंय. आणि Eknath Shinde साहेब मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री हे निश्चितच या जिल्ह्याला माझ्या रूपाने न्याय देतील.
रायगडच्या पालकमंत्री पदासाठी कोणताही वाद नसल्याचं भाजपाचे आमदार महेश बालदी यांनी सांगितलंय. तरी शिवसेनेचे नेते पालकमंत्री आपल्यालाच मिळायला हवं याबाबत आग्रही आहेत.
आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री हेच वाटप करणार आहेत आणि त्याच्यामुळे तो जे निर्णय होईल तो मान्य आहे. काही तिढा वगैरे नाही, प्रेसनी निर्माण केलेला तिढा आहे, प्रत्यक्ष तिढा काय नाही. नाही, नाही, जे नेतृत्व ठरवेल ते आमच्या तिघांचेही नेते आहेत ते ठरवणार आहेत. नाही भरत शेठ ठरवणार नाही, महेश बालदी ठरवणार आहेत, ठरवणार आहेत नेते, मुख्यमंत्री ठरवत असतात. मुख्यमंत्री.
तर रायगडमधील पालकमंत्री पदाची धुरा आदिती तटकरे यांनी याआधी सांभाळलेली आहे. आता शिवसेना आमदारांचं संख्याबळ लक्षात घेता भरत गोगावलेंना ही संधी मिळेल असं अपेक्षित आहे. तरी महायुती सरकारमधील मित्रपक्षांनी रुसवा फुगवा न ठेवता पालकमंत्रीपद घेऊन जनतेची सेवा करावी असं स्पष्ट मत ज्येष्ठ पत्रकारांनी मांडलंय.
आदितीताईंना रायगडच्या पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी याआधी मिळाली. महिला बाल कल्याण मंत्री म्हणून लाडकी बहीण योजना महायुतीच्या विजयाची शिल्पकार ठरली. त्यांचं काम प्रशंसनीय आहे. पण जिल्ह्यातील शिवसेनेचे 3 आमदार पाहता रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनाच आता संधी मिळेल असं चित्र आहे. भरतशेठ गोगावले यांचा दांडगा जनसंपर्क व लोकांच्या अडीअडचणीत संकटकाळी पुढाकाराने मदतीस धावून जाणे ही त्यांची कार्यशैली पाहता पालकमंत्री म्हणून भरतशेठ खूप चांगलं काम करतील यात शंका नको.
महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाचे खातेवाटप जाहीर झाल्याच्या नंतर आता पालकमंत्री कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. रायगड जिल्ह्याचा विचार केला तर मंत्री आदिती तटकरे आणि भरत गोगावले यांच्या नावाची सातत्याने पालकमंत्री पदासाठी चर्चा आहे. मात्र महाविकास आघाडीच्या काळात मंत्री आदिती तटकरे यांनी रायगड जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलं होतं आणि त्यामुळे काही कालानंतर या आदिती तटकरे यांना शिवसेनेच्या आमदारांकडून विरोध होण्यास सुरुवात झाली आणि पुढे जात बंड झाला. त्यानंतर महाविकास आघाडीचे सरकार गेले आणि पुन्हा एकदा राज्यात महायुतीचं सरकार आल्याच्या नंतर शिंदे सरकारमध्ये रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री हे पद हे शिवसेनेला देण्यात आले होते. उदय सामंत हे रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री होते. मात्र आता पुन्हा एकदा रायगड जिल्ह्यात दोन कॅबिनेट मंत्री पद दिल्याच्या नंतर रायगडचा पालकमंत्री कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. आदिती तटकरे की भरत गोगावले, आता वरिष्ठ कोणाच्या गळ्यात रायगड जिल्ह्याची पालकमंत्री पदाची माळ घालते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अजेश नाटकर, Jai Maharashtra News, रायगड.